श्री. वैभव परसू जगधने यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्रदान. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दिनांक 13 जुलै 2025 रोजी संगमनेर येथील व्यापारी असोसिएशन सभागृहात नराळे, तालुका सांगोले, जिल्हा सोलापूर येथील श्री वैभव परसू जगधने यांना प्रदान करण्यात आला. वैभव परसू जगधने हे एक शिक्षक असून ते विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांचे स्वतःचे यूट्यूब चॅनल असून त्या माध्यमातून ते KGपासून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या विषयांवर लेक्चर देतात. तसेच त्यांच्या कविता आणि लेखसुद्धा प्रसिद्ध असून ते साहित्य अड्डा या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून प्रसारित करत असतात. त्यांनी कोल्हापूर, सांगली येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सत्र घेतलेले आहे. नवमहाराष्ट्र घडवण्यासाठी मदत करणे, नेहमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करत राहणे असे ध्येय ठेवणारे, तसेच शिक्षण ही समाजाच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे, मग तो पुरुष असो वा महिला, गरीब असो वा श्रीमंत. शिक्षणाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना योग्य ज्ञान, कौशल्य आणि संधी मिळतात, ज्यामुळे ते त्यांच्या जीवनात चांगले बदल घडवून आणू शकतात, असा संदेश समाजाला देऊ इच्छिणारे श्री वैभव परसू जगधने यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते कारभारी उगले, प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट सागर शिंदे, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक नेते हिरालाल पगडाल, गाथा परिवाराचे अध्यक्ष उल्हास पाटील, शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक कारभारी देव्हारे होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक लहानू सदगीर यांनी केले. वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. युवा ध्येय अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत 13 वर्षांपासून वाचकांपर्यंत पोहोचवत आहे. अध्यक्षीय मनोगतात ज्येष्ठ नेते कारभारी उगले यांनी बोलताना सांगितले की युवा ध्येय माध्यम म्हणून जरी काम करत असले तरी चळवळीची भूमिका ते निर्भीडपणे मांडत आहे. विद्यार्थी दशेपासून मी स्वतः साक्षीदार आहे. सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या.
ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे, ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात Yuva Dhyeya, कृषी क्षेत्रात Dhyey Agro Producer Company Limited, finance क्षेत्रात ध्येय फायनान्स, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT app म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाजकार्य करीत आहे. सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी, म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाला पुरस्कार्थी मित्र परिवारासह उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री. भवर यांनी केले.